आपल्या प्रत्येकाच्या मुख्य दरवाजाजवळ पायपुसणी ठेवलेली असते. ही जी पायपुसणी आहे ती फक्त त्यातून आपल्याला जी धूळ आहे, कचरा आहे किंवा जी घाण आहे त्याचा प्रतिबंध म्हणून आपण ठेवत नाही, तर त्याच्या मागेही काहीतरी शास्त्र असतं. आपल्याला एका कलरची पायपुसणी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाबाहेर ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला यश मिळतं, कीर्ती मिळतं आणि प्रत्येकाचं नशीब चमकून उठतं. त्याचप्रमाणे जे आपण बाहेर जेव्हा जातो तेव्हा आपल्याबरोबर येणारी जी नकारात्मक शक्ती आहे, जेव्हा आपण तिथे पाय पुसतो ती नकारात्मक शक्ती त्याच ठिकाणी राहते आणि आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो. आणि जेव्हा घरामध्ये सकारात्मक शक्ती असते तेव्हाच आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचं नशीब चमकतं, प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक कार्यामध्ये यश येतं. आणि त्यासाठी आपल्याला या कलरची पायपुसणी आपल्या घराच्या दरवाजाच्या बाहेर ठेवायची आहे. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पायपुसणी कुठल्या कलरची ठेवावी आणि पायपुसणीच्या खाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे तर त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. पूर्वीच्या काळी बघा, बाहेरून जेव्हा व्यक्ती घरात येत असायचे तेव्हा त्यांच्यासाठी पाणी भरून ठेवलेलं असायचं, म्हणजे पाय धुवूनच मग घरात प्रवेश केला जायचा. आजही बऱ्याच मंदिरांमध्ये स्वामींच्या केंद्रामध्ये पाणी बाहेर ठेवलं जातं आणि पाय धुवूनच आतमध्ये प्रवेश करावा अशा सूचना दिल्या जातात. तर फक्त स्वच्छता म्हणूनच नाही तर त्याच्यामागे मानसिक आरोग्याशीही काही संबंध असतो, त्यामुळे आपल्याला पाय धुवूनच आत प्रवेश करावा लागतो. पण जेव्हा घराच्या बाहेर पडतो ना तेव्हा कुठे ना कुठे काही ना काहीतरी वादविवाद कोणाशी तरी होणं, कोणाचं तरी वाईट काहीतरी ऐकणं किंवा मग कोणी काही माणसं लोभी असतात, काही माणसं हट्टी असतात, काही माणसं भांडखोर असतात आणि त्यांच्याशी वादविवाद वगैरे करतो आपण किंवा आपल्याकडून ते झालं तर मग त्यांच्यातील जी नकारात्मक शक्ती आहे किंवा त्यातून आपलं जे माइंड होतं ते सर्व घेऊन आपण आपल्या घरामध्ये येतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरातील सर्व वातावरण बिघडतं. मग आपल्या घरामध्ये बघा खूप लोक कष्ट करतात, मुलं अभ्यास करतात, पण तरीसुद्धा त्यांची प्रगती होत नाही आणि घरामध्ये सतत छोट्या छोट्या कारणांवरून वादविवाद होणं, भांडणतंटे होणं या गोष्टी होतात. आणि यामुळे काय होतं तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये राहत नाही, ती पण आपल्या घरातून काढता पाय घेत असते. जेव्हा आपण बाहेरून घरात येतो आणि पाय धुवून घरामध्ये येतो ना तेव्हा थेट आपल्या पायापासून मेंदूपर्यंत संवेदना पोहोचल्या जातात आणि त्यामुळेच पूर्वीच्या काही लोक पाय धुण्यासाठी पाणी ठेवायचे. पण सध्या काय झालेलं आहे की फ्लॅट सिस्टीम वगैरे आलेली आहे आणि त्यामुळे पाय पुसणं, त्यामुळे काय होतं तर पाय धुणं या गोष्टी आपण टाळतो, कारण पाय धुण्यासाठी तिथे तशी जागा नसते, मग पाय पुसण्यासाठी आपण पाय पुसणं ठेवलेलं असतं. पण शक्यतो आता पाय पुसण्यामध्ये पण बघा खूप आकार आलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे आकार आलेले आहेत, पण आपल्याला कसलाही वेगळा आकार न घेता एकदम सिंपलमध्ये पायपुसणं घ्यायचं आहे आणि शक्यतो हिरव्या कलरचं पायपुसणं मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आपल्याला ठेवायचं आहे. हिरव्या कलरचं जे पायपुसणं असतं ते तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराजवळ जिथे कुठे तुम्ही पायपुसणं अंथरता त्या ठिकाणी ठेवायचं आहे.
हिरवा कलर हा सकारात्मकतेचा प्रतीक आहे. आपल्या झेंड्यामध्ये सुद्धा हिरवा कलर असतो. हिरव्या रंगामुळे सर्व काही बहरलेलं असतं. त्यामुळे घराच्या मुख्य दरवाजाजवळ जर आपण हिरवं पायपुसणं अंथरलं तर त्यामुळे मन सुद्धा खूप प्रसन्न राहतं. जास्त डार्क कलर, जास्त गडद कलरचे पायपुसणे सुद्धा तुम्हाला वापरायचे नाही. तुम्ही हिरव्याच्या कलरमधील जे पायपुसणे आहेत ते वापरू शकता. पायपुसणं हे नेहमी स्वच्छ ठेवायचं आहे. जेव्हा आपण बाहेरून येतो ना तेव्हा त्याला पाय पुसतो, म्हणजे आपली जी काही धूळ आहे, चिखल आहे, माती आहे किंवा जी काही घाण आहे ती सर्व त्याच्यावरती राहते. पण यामुळे सुद्धा माता लक्ष्मी नाराज होऊन आपल्या घरातून निघून जाऊ शकते. त्यामुळे ॲटलिस्ट तुम्ही 2-3 दिवसांनी किंवा आठवड्यातून एकदा तरी ते पाय पुसणं स्वच्छ करावं. आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्तीने प्रवेश करू नये आणि घरातील नकारात्मक शक्ती निघून जावी यासाठी आपल्या पाय पुसण्याखाली आपल्याला तुरटीचा एक खडा ठेवायचा आहे. तुरटी बघा पाण्यामध्ये टाकली तर अस्वच्छ पाणी सुद्धा स्वच्छ होत असतं. तुरटीमुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचं वातावरण तयार होतं आणि नकारात्मक शक्ती कधीही प्रवेश करू शकत नाही. तुरटी हे वातावरण शुद्ध करत असते आणि जेव्हा आपण पायपुसण्याखाली तुरटी ठेवतो तेव्हा आपण बाहेर गेलेले असताना जेव्हा आपण घरामध्ये येत असतो तेव्हा आपल्यामध्ये असणारे जे अशुद्ध विचार आहेत, आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता आहे किंवा कुठलेही वाईट विचार असतील तर ते सुद्धा तुरटी शोषून घेते आणि मग आपल्या घरामध्ये आपण जेव्हा प्रवेश करतो तेव्हा सकारात्मकतेनेच आपण आपल्या घरामध्ये प्रवेश करतो. जर तुमच्या घरामध्ये खूप कलह होत असतील, सतत वादविवाद होत असतील ना तर तुम्हाला कापराच्या वड्या, भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्या एका कापडामध्ये बांधून तुम्ही ते पायपुसण्याखाली ठेवलं तर तुमच्या घरातील कलह, वादविवाद जे आहे ते दूर होतात आणि घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण तयार होतं. ज्या घरामध्ये कमी प्रमाणात कलह होतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करते. अखंड त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो आणि अखंड लक्ष्मी त्या ठिकाणी नांदत असते. आपल्या घराचा जो उंबरठा आहे तोही तुटलेला असेल तर तो सुद्धा तुम्हाला दुरुस्त करून घ्यायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी स्वच्छ असला पाहिजे, त्याच्यावरती धूळ बसू नये, जाळ्या होऊ देऊ नका. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा आवाज येणार नाही याची काळजी घ्या, कारण माता लक्ष्मी त्या ठिकाणीच वास करत असते आणि त्यामुळे आपल्याला तिथे सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जिथे अस्वच्छता असते ना तिथे माता लक्ष्मी अजिबात राहत नाही, ती लगेच काढता पाय घेते आणि त्या ठिकाणी अलक्ष्मी वास करते. मग त्यामुळे काय होतं तर आपल्या घरामध्ये खूप दुःख, संकट, अडचणी येतात आणि मग आपली कितीही सेवा करून, काहीही करून आपली कसलीही प्रगती होत नाही. तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या त्या ठिकाणी तुम्हाला हिरव्या कलरचं किंवा मग तुम्ही लाईट शेडमधले जे पायपुसणे आहेत ते तुम्ही घेऊ शकता. अगदी डार्क कलरचे, निळा गडद कलर असेल, ब्लॅक कलर म्हणजे काळा कलर असेल, अशा कलरचे तुम्ही पायपुसणे घेऊ नका. यामुळे नकारात्मक शक्ती ही पायपुसण्याच्या पलीकडेच थांबते, ते आपल्या घरात प्रवेश करू शकत नाही. तर अशा प्रकारे प्रत्येकाच्या घरामध्ये पायपुसणी असतं. तर अत्यंत महत्त्वाची अशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा म्हणजे सर्वांनाच याबद्दल माहिती होईल. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.